नमस्कार, धैर्यशील टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत, शारीरिक संबंधासाठी संमतीचं वय. तर आपण जाणून घेऊया. सध्या महाराष्ट्रामध्ये शारीरिक म्हणजेच लैंगिक संबंधासाठी कायदेशीर संमतीचं वय 18 वर्ष आहे. मात्र गेल्या काही काळात ही वयोमर्यादा कमी करावी का यावर चर्चा सुरू होती. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. केंद्र सरकारचं म्हणणं आहे की 18 वर्षाखालील मुलं मुली अजून मानसिक आणि भावनिकदृष्ट्या परिपक्व नसतात. त्यामुळं त्यांच्याकडून माहितीपूर्ण आणि वैध संमती घेतली जाऊ शकत नाही आणि म्हणूनच शारीरिक संबंधासाठी 18 वर्ष हीच योग्य वयोमर्यादा आहे आणि तीच कायम ठेवली पाहिजे. त्यापेक्षा कमी वयात जर संमती वैध मानली गेली तर त्याचा गैरफायदा होऊ शकतो. विशेषतः अल्पवयीन मुलाचे नातेवाईक किंवा ओळखीचे लोक त्याचं शोषण करू शकतात. त्यामुळे पोक्सो कायदा 2012 आणि बाल संरक्षणासाठी असलेली संपूर्ण कायदेशीर रचना कमजोर होईल, असं केंद्र सरकारचं स्पष्ट म्हणणं आहे. केंद्राने असंही स्पष्ट केलं आहे की प्रेम संबंधात असलेल्या किशोरवयीन मुलांमधील काही प्रकरणामध्ये न्यायालयीन विवेक वापरता येऊ शकतो, म्हणजेच केस टू केस निर्णय घेतला जाऊ शकतो. मात्र एकंदरीत कायद्याची चौकट मात्र बदलली जाऊ शकत नाही. इतिहासात पाहिलं तर 1891 मध्ये संमतीचं वय 10 वरून 12 वर्ष केलं गेलं आहे. 1940 मध्ये ते 16 वर्षावर गेलं आणि 1978 नंतर 18 वर्ष हेच वय कायम करण्यात आलं आहे. म्हणूनच सरकारचं मत असं आहे की आज 18 वर्ष हे वय फक्त आकड्याचं नसून ते मुलांच्या मानसिक, शारीरिक आणि सामाजिक सुरक्षेसाठी एक मजबूत आधार आहे. मित्रांनो, तुमचं या विषयावर काय मत आहे? कृपया कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि अशाच विचारांना चालना देणाऱ्या बातम्यांसाठी धैर्यशील टाइम्सला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.